एडवोकेट संभाजी पगारे लिखित काव्यसंग्रह हळवे हुंकार मनाचे या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा जेल रोडवरील गरुड वाचनालय येथे दुपारी 2 वाजता हुंकार मनाचे या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल सबनीस हे होते. प्रकाशन सोहळा प्रसंगी युवा कादंबरीकार पुष्पराज गावंडे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर फुला बागुल आदी मान्यवर, त्याचबरोबर हर्षवर्धन दैते, भाऊसाहेब देसले, प्राध्यापक डॉक्टर विलासराव पाटील, संजय शर्मा आदी सर्व मान्यवर या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित होते. तर ॲडव्होकेट संभाजी पगारे यांनी या अगोदर देखील पुस्तकाचे प्रकाशन केले आहे. आज दुसऱ्या काव्यसंग्रह पुस्तकाचे प्रकाशन सोहळा करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या वेळी पुष्पलता पगारे यांच्यासह ॲडव्होकेट संभाजी पगारे, त्यांची कन्या यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. सदर ही मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषेत हळवे हुंकार पुस्तकात मांडण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कवी व लेखक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑनलाईन अमेरिकेमध्ये बघताय डॉक्टर शांताराम एखंडे, डॉक्टर सुरेश नंदन मुक्ते, संभाजी पगारे यांचे मित्र, हा पूर्ण कार्यक्रम ऑनलाईन बघतायत अमेरिकेत. त्यांना कळू द्या धुळ्याचे, त्यांचे आपण टाळ्याच्या गजरात अभिनंदन करूया. शांतारामजी, डॉक्टर सुरेश, तुम्हाला या सोहळ्यामध्ये हळवे हुंकार मनाची, मनाची विशालता, चंदनाची शीतलता, सागराची अथांगता, फुलांची कोमलता, कविता ही भावतरंगाचा कल्लोळ असते. ते शब्दांकित करताना आपल्याला सचेतन ऊर्जा मिळत असते.
And the most honored chief guest, Shripal Sabnis, I extend my warmest greeting to each and everyone present here. It is an immense pleasure and pride that I stand before you today, the celebration of the remarkable publication of my grandfather's book. The author very dear to me, none other than my beloved grandfather. As I look around this room, I am filled with profound sense of gratitude and pride that knowing each one of you has played a part in shaping my grandfather's journey. Throughout his journey and life, my grandfather has been a beacon of wisdom, a pillar of strength, and a source of endless inspiration.
To all who have the privilege of knowing him, his journey, the resilience, perseverance, and profound love for knowledge. For as long as I can remember, my grandfather has been a constant source of wisdom, guidance, and unconditional love in my life.
सरांशी मी बोललो आणि कविता पाहिल्यानंतर त्याच्यावरती लिहित असताना आमच्या समोर एक धागा असतो. हा आणि वसा आणि वारसा पुढे घेऊन जात असताना हा वसा आणि वारसा विवेकवादी भूमिकेत आम्ही त्यांचा नेतोय, जे आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर श्रीपाद सबनीस सर. खरं तर हे त्यांच्याकडून आम्ही शिकतोय आणि हे शिकत असताना, हे मांडत असताना मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माणसाचं अस्तित्व समजून घेताना, मूल्य संस्काराची शिदोरी पिढी दर पिढी देताना जसं म्हणजे जो भाव आहे तो तरल भावनेतून येताना, जीवनानुभूतीतून वैयक्तिक भाव भावना लौकिक कंगोऱ्यासह शब्दबद्ध होताना कवितेची नाळ अतूटपणे जोडली जाते आणि हळवे हुंकार मनाचे पेरत जाते. कारण कविता सार्वकालिक श्रेष्ठ साहित्य प्रकार मानला जातो आणि त्याचं अगदी आपल्या लेखणीद्वारा या काव्याचं जी बांधणी केलेली आहे, जे आपल्या भावभावनांचं मनातलं आतलं कोलाहल या ठिकाणी मांडलेलं आहे, मग ते सुखाचं असेल, दुःखाचं असेल, सामाजिक दृश्य पाहिल्यानंतर त्यांना व्यक्त व्हावंसं वाटलं असेल, या सर्व गोष्टी मांडत असताना ॲडव्होकेट संभाजी पगारे सरांनी ज्या सर्व आपल्या भूमिका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या हळवे हुंकार मनाचे मांडत असताना त्यांनी जो एकूणच वसा या ठिकाणी तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंचा या ठिकाणी ठेवलेला आहे, सावित्रीबाई फुलेंचा ठेवलेला आहे, नात्या गोत्याच्या कविता त्या ठिकाणी आहेत, मराठी भाषेत कविता लिहिली आहे, हिंदीत आहे, इंग्रजीत आहे, असं सर्व लिहित असताना त्यांनी आपल्या कवितेतून जी भूमिका मांडलेली आहे त्याचं मला खऱ्या अर्थानं काही उल्लेख या ठिकाणी प्रकर्षाने करावंसं वाटतं. नको लखलख वीज प्रकाश पंथी सारखे विचार करा, गृहलक्ष्मीचा सन्मान करून आनंद दुसऱ्या प्रदान करा. गृहलक्ष्मीचा सन्मान केला पाहिजे आणि तो कुठवर केला पाहिजे, कसा वाटला पाहिजे हे मांडत असताना सरजी मला मभा चव्हाण यांच्या गझलेचा एक शेर आठवतो की अगदी निष्ठुरपणे मला असं म्हणतात, साऱ्या जगात जर का काही विशेष आहे, माझी विशेष आहे, माझी विशेष आहे. हे एका बाजूला मभा म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला जगाचं बाहेरचं सामाजिक दृश्य अगदी चौका चौकात, रस्त्यावरती, सिग्नलवरती, गाड्यांवरती, मोटरसायकलीवरती ज्यावेळेस आपण पाहतो सरजी, त्यावेळेस.
शेतकरी आहेत, राजकीय नेते आहेत, त्याचबरोबर सहकार,
हे शांत बसा, सर बाईट देत आहेत.
या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड योगदान आहे.
सर बाईट देत आहे.
पण मुख्यतः हे सर्व भूमिका ते इमानदारीनं, प्रामाणिकपणे बजावत आहेत. त्यांची या कविता संग्रहातली भूमिका पूर्णपणे शुद्ध मनाची, शुद्ध सात्विक माणसाची आणि हळवे हुंकार मनाचे हे मुक्ते त्यांनी नाव धारण केलेलं आहे. या कविता संग्रहात सर्व भूमिका त्यांनी सोडलेल्या आहेत आणि फक्त संवेदनशील, अस्सल, प्रामाणिक अशा प्रकारच्या डोळस माणसाची, कवीची भूमिका ही स्वीकारलेली आहे. यामध्ये राष्ट्र आहे, यामध्ये संसार आहे, नातेसंबंध आहेत, आईबाप आहेत, त्याचबरोबर एकंदरीत सर्व समाज घटक आहेत, शेतकऱ्याबद्दलची भूमिका आहे. महात्मा फुले आणि अटल बिहारी वाजपेयी, त्याचबरोबर सुधा मूर्ती यांच्याही संदर्भातलं कविता या ठिकाणी दिसतात. अशी ही सर्वांग सुंदर अशा प्रकारची कविता ॲडव्होकेट पगारे यांनी या कविता संग्रहात दिलेली आहे. जीवनाकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन आहे. संघर्ष आयुष्यभर केल्यानंतर जे अनुभव आले त्याचा अस्सलपणा, त्याची वास्तवता शब्दांच्या कोवळीकतेमध्ये त्यांनी पेरलेली आहे. ही अभिव्यक्ती करत असताना जीवनाशी अत्यंत प्रामाणिक राहण्याची भूमिका राजकारणात, समाजकारणात, धर्मकारणात, सर्व कारणात आहे. आणि म्हणून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुण्यतिथीला हा कविता संग्रह प्रकाशित करताय, हे मला अत्यंत महत्वाची बाब लागली. पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा एकात्म मानवतावाद मला प्रचंड भावतो आहे आणि तोच महात्मा फुल्यांच्या सार्वजनिक सत्य धर्माशी समांतर सुसंवादी आहे. आज मोदी सुद्धा त्याच घोषणेवर उभे आहेत. सबका साथ सबका विकास याचं मूळ एकात्मता मानवतावादामध्ये, रॅडिकल ह्युमॅनिझममध्ये आहे. आणि म्हणून ही तत्वज्ञानात्मक व्यापकता, उदात्तता ही कवितेच्या अनुषंगानं संभाजी पगारे यांनी मुक्तेच्या भूमिकेतून ही जगासमोर आणलेली आहे. हा.